ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आवाज आला की त्याला व्यासपीठावर आणलं जाईल. जो मुलगा मुलगी बोलेल त्याला इथं व्यास. आता शेवटपर्यंत कार्यक्रमाच्या एकही शब्द बाहेर येता कामा नये. जिथं क्लॅप पण शेवटपर्यंत परस्पर बोलणं होता कामा नये. सूचना संपली. अच्छा, दान करते देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. अशा प्रकारचे शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे श्री बाळासाहेब शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या प्रतापसिंह हायस्कूलच्या व्यासपीठावर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी त्यांचं प्रथमतः शुभचिंतन करूया. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. त्याचा हेतू नाही. तत्पूर्वी मी सन्मानी व्यासपीठावरचे सर्व व्यक्तींचं थोडक्यात परिचय करून देतो. यामध्ये शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे श्री बाळासाहेब शिंदे सर, त्यानंतर शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी सो Shingade madam, managing director Kavistha transmission private limited Satara, माननीय श्रीधर कंग्राळकर, मॅनेजिंग डायरेक्टर कंग्राळकर असोसिएशन सातारा यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण या ठिकाणी जो उपस्थित राहिलो आहोत याचा हेतू मी तुमच्या पुढे प्रथमच व्यक्त केलेला आहे की वाढदिवसाचं शुभचिंतन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
सालाबादप्रमाणे दरवर्षी ते या तीन शाळेवर सतत प्रेम करतात. मी जसं या ठिकाणी काम करतोय तसं त्यांचा वाढदिवस या शाळेमध्ये साजरा केला जात आहे. पण साजरा नुसता लोक करतात, परंतु त्यांचा हेतू आहे या शाळेमध्ये असणारी जी मुलं आहेत ही मुलं अत्यंत गरीब आणि कठीण परिस्थितीतील गरीब आणि होतकरू असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे ह्या हेतून तो वाढदिवस साजरा करतात. आणि अशा प्रकारची त्यांच्या जे प्रतिष्ठान आहे त्याचं नावच आहे शिवप्रेरणा. या शिवप्रेरणेतूनच अशा समाजातील विद्यार्थ्यांना मदतीचा हात ते देत असतात. अशा प्रकारचे या ठिकाणी हे बाळासाहेब शिंदे या ठिकाणी यांनी जो कार्यक्रमाचं संयोजन केलं त्याबद्दल विद्यालय त्यांचं शतशः आभारी आहे.
आधी कार्यक्रम व्हायचे नाही व्हायचे असं होतं, पण गेली सलग सहा वर्ष आम्ही जानेवारी महिने जानेवारी महिन्यामध्ये तेवीस जानेवारीच्या दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नगरपालिकेतल्या शाळेच्या मुलींना सायकल वाटप करत आहे. गेली सलग सहा वर्ष आत्तापर्यंत जवळजवळ तीस ते चाळीस मुलींना सायकली वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी दिव्यांग जे बांधव आहेत आमचे सातारा शहराच्या आसपास आणि साताऱ्यातील त्या दिव्यांग बांधवांना ब्लँकेट, चादरी त्याचं वाटप करतो. त्याचबरोबर एहसासमधील मतिमंद मुलं आहेत त्यांना अन्नदान आणि ब्लँकेट चादरी वाटप करतो. असं कुठलं क्षेत्र आम्ही ठेवलं नाही. आम्हाला जे सहकारी सांगत असतात इतर आमच्या ह्याच्यातील की ह्या लोकांना द्या, वृद्धाश्रममधल्या आजी आजोबांनाही आम्ही दरवर्षी त्यावेळेला चादरी, ब्लँकेट किंवा इतर काय वस्तू असतील त्या दिलेल्या आहेत. आमच्या पलीकडच्या शाळा नगरपालिकेच्या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला एकदा सांगितलं की शालेय साहित्य देत आहे तर आमच्या मुलांना बसण्यासाठी ही ब्लॅ चटई आहे ती आम्हाला पाहिजे. तर मोठ्याच्या मोठे सतरंजा, अशा मोठ्या सतरंजा आम्ही त्यांना भेट दिल्या. अनाथ मुलींचे काय हे आहे आपल्या इथं शाळा आहे पलीकडे कर्मवीर भाऊराव पाटील, त्यातल्या अनाथ मुलींची जी शाळा आहे त्या अनाथ मुलींच्या शाळेमध्ये आम्ही वसतिगृहामध्ये गेलो असताना त्या वसतिगृहातल्या शिक्षकांनी आम्हाला सांगितलं की बरीचशी लोकं त्या मुलींना इतर वस्तू देतात, तर तुम्ही असं करा की मुलींचे चष्मे लागलेले आहेत तर तो कॅम्पही करा. मग आम्ही बाळासाहेबांनी आम्ही दोघांनी जाऊन डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बाळासाहेब कुठले डॉक्टर? भाकरे डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर भाकरे म्हणाले चांगला उपक्रम आहे, सगळ्या मुलींची मोफत तपासणी मी करतो. आणि त्यांनी त्या सगळ्या मुलींची मोफत तपासणी डोळ्यांची केली. जवळजवळ बारा ते चौदा मुलींना चष्मे लागले. तो संपूर्ण चष्म्याचा खर्च शिवराज पेट्रोल पंपांचे मालक आहेत त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यांनी तो सगळा खर्च त्या मुलींच्या चष्म्यासाठी केला आणि त्या मुलींना चष्मे वाटप केले. म्हणजे असं असं काही नाही आहे की फक्त मुलांना, सगळं अगदी कातवडी समाजातली लोकं आहेत त्यांना आम्ही मदत करतो. कोरोनाच्या काळात तर जे पोलीस बांधव होते त्यांना फेस शिल्डचे वाटप केलं, पाण्याच्या बाटल्या किंवा इतर काही जी मदत असेल, अन्नदान अन्नदान तर सर्वच करत होते, त्याच्यात आम्ही होतो. असं जे जे काही करता येईल ते ते आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतोय. खरं म्हणजे बाळासाहेब शिंदेंचा जनपरिचय इतका मोठा आहे की ते जिथं जातील, जिथे शब्द टाकतील तिथं कुठेतरी आम्हाला आर्थिक मदत मिळते. आणि जे मदत करतात त्यांना माहीत आहे की ही लोकं निस्वार्थी भावनेने काम करतायत. आमची जी पूर्ण टीम आहे, सात आठ लोक आहेत, आम्ही काय कुणी मोठे अगदी हे नाहीत, माझ्यासहित एक तीन चार लोकं तर आम्ही एम I D सीत काम करतो. स्वतः बाळासाहेब शिंदे पिगमी गोळा करतात. म्हणजे अशी आमची टीम आहे, सगळे निर्व्यसनी आणि कोणतंही नसणारे असे वेगवेगळ्या पक्षातले आम्ही लोक आहोत. थोडंसं आम्ही दोघे शिवसेनेची बांधिलकी असेल, परंतु शिवसेनेतलं आम्ही राजकारण वीस टक्के सोडून देतो. बाळासाहेबांनी आम्हाला एक मंत्र दिला, ऐंशी टक्के रा समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर त्या ऐंशी टक्के समाजकारणाला आम्ही दोघे बांधील राहून आम्ही काम करत असतो. त्यामुळं बाळासाहेबांचे संबंध सगळ्या पक्षातल्या सगळ्या लोकांशी आहे. त्यामुळं थोडीशी आम्ही जी मदत मागू त्यात आम्हाला हातभार मिळतो आणि मग आमच्याकडून असे उपक्रम होत गेले. खरं म्हणजे सुरुवात केली त्यावेळी वाटलं होतं की आपण काय करू शकतो का नाही, परंतु आज सहा वर्षात आम्ही केलेल्या उपक्रमाचा जर तो डोंगर बघितला तर आम्हालाही वाटतं अरे आपल्या हातून खूप चांगलं काम होत जातं आहे आणि मग हे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत.
शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे लाभलेले माननीय श्रीधर कंग्राळकर साहेब, माननीय श्री वसंतराव फडतरे साहेब, माननीय श्री नीलकंठ पालेकर साहेब आणि शिक्षणाधिकारी शिंगटे मॅडम या सर्वांचं मी शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला सातारा शहरातील अठरा नगरपालिकेतील शिक्षक आणि प्रत्येक शाळेतील आपण एक पाच विद्यार्थी तिथं बोलवले, ते सर्वजण हजर झाले. आणि आमच्या आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आम्ही थोडक्यात थोडक्यात जे आम्हाला जे शक्य होईल ती मदत आम्ही करतोय. साधारण आपण एक दोनशे दप्तर वाटतोय आणि साधारण तीन हजार वयाचं टार्गेट आपलं आहे. पण नगरपालिकेतल्या प्रत्येक शाळेतल्या गुणवंत दहा विद्यार्थ्यांना आपण साहित्य वाटप करतोय. राहिलेल्या इतर शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपण साहित्य वाटप करणार आहे. हे आपला दरवर्षीचा कार्यक्रम आहे. सहा वर्षाचा गेली सलग आम्ही कार्यक्रम आयोजित करतोय. आणि या कार्यक्रमाला सातारा शहरातील प्रतिष्ठित जे व्यापारी आहेत, नागरिक आहेत, आमचे मित्र परिवार आहेत, ते सरळ हस्ते मदत करतात. त्याबद्दल त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. कारण कार्यक्रमाला मदत असल्याशिवाय तर आपण काही कार्यक्रम करू शकत नाही. कारण देणारे भरपूर आहेत, पण ते देणाऱ्यांच्या योग्य व्यक्तीकडे परत पोहोचवलं गेलं पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि ते आपण गेले सलग सहा वर्ष आपण कार्यक्रम करतोय. आम्हाला आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक आमचे जे मित्र आहेत ते चांगलं सहकार्य करत असतात. यापुढे ते सहकार्य करतील असे मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, तर बाळासाहेब शिंदे साहेब जे आहेत संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथं सगळे जमलो आहोत. वाढदिवसाच्या निमित्ताने मी बाळासाहेबांना शुभेच्छा देतो. हा शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा जो कार्यक्रम आहे खरोखर खूप चांगला आणि प्रेरणादायी कार्यक्रम आहे आणि खरोखर त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा आमच्यासारख्यांचेही वाढदिवस करताना कसे करावे हा एक त्यांनी आदर्श घालून दिलेला आहे आणि नक्कीच आम्ही सगळेजण त्यांचं फॉलो करून त्याप्रमाणे आम्ही आमचे वाढदिवससुद्धा याप्रमाणे करू. मला खरं सगळ्या मुलांच्या तिथं बघून मला माझं शाळेतलं बालपण आठवलं. मी असा सर्वसामान्यच विद्यार्थी विद्यार्थी होतो. दहावीत वगैरे काही फारसे मोठे वाय फारसे चांगले मार्क मिळवले नव्हते. आम्ही लहान असताना फडतरे साहेब आमचे आदर्श होते. ते एकदम टॅलेंट टॅलेंटेड होते. ते शाळेतही पण मला वाटतं दहावीला पहिले आले होते, बोर्डात आले होते. परत बारावीलाही ते ज्यावेळी बोर्डाचा निकाल होता त्यावेळी आमच्या गल्लीत ते राहत होते. त्यामुळे ती उत्कंठा होती की पहिला नंबर बोर्डात येणार का वगैरे, आणि ते बोर्डात आलेले होते. तर मी सर्वसामान्य तुमच्यासारखाच विद्यार्थी होतो. परंतु आता ज्यावेळी आम्ही व्यवसायात पदार्पण केलं त्यावेळी आम्हाला आता असं लक्षात आलं की शाळेमध्ये जे काही उपक्रम असतात, शाळा जे काही उपक्रम घेत असते, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा बाकी इतर जे हे जे सगळे काही उपक्रम असतात ते त्यावेळी आम्ही फारसं लक्ष देत नव्हतो, परंतु ज्यावेळी व्यवसाय करताना लक्षात आलं की शाळेत जे काही सगळं शिकवलं जात होतं ते नंतर पुढच्या आयुष्यात अत्यंत उपयोगी असते. तर माझी या सगळ्या विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की शाळेतले जे सगळे उपक्रम आहेत ते पुढच्या आपल्या आयुष्याला कलाटणी देणारे आणि आपल्या आयुष्याला दिशादर्शक असतात. त्यामुळं सगळ्या मुलांना नक्की माझी विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी सगळ्या शाळेतले जे सगळे काही उपक्रम आहेत त्याच्यामध्ये नक्की व्यवस्थित सहभाग घ्यावा आणि प्रत्येक स्पर्धेत वगैरे सहभाग घ्यावा, जेणेकरून आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्याला ते खूप उपयोगी पडेल. एवढंच मी बोलतो. आज मला इथं बोलवलं त्याबद्दल मी संयोजकांचे सगळ्यांचे आभार मानतो. द- दोन शब्द थांबवतो. जय जय.
प्रथम मी श्री बाळासाहेब शिंदे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य असंच कंटिन्युअस पुढे राहो आणि त्यांच्या मदतीतून बऱ्याच जणांना त्याचा लाभ मिळो अशी मी प्रार्थना करतो. नगरपालिका शाळा, मीही एका नगरपालिके एका शाळेचा माजी विद्यार्थी आहे. त्यावेळेस शाळा नंबर चौदा म्हणजे देवी चौकामध्ये शाळा भरत होती. त्या पहिली ते चौथी इथे मी शिकलेल्या नगरपालिका शाळाचा. त्यामुळे नगरपालिका शाळामध्ये कशा पद्धतीने शिकवण, त्यावेळेला खरंच नगरपालिका शाळामध्ये चांगल्या प्रकारे शिक्षण मिळतं, आत्ता पण मिळतंय साधारणपणे. आता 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 जो काही मॉब मला दिसतोय, खरंच शहाणा मॉब मॉब आहे. सरांचं ऐकलं की एकदम चणचूक, खरंच त्या त्यांचा दरारा आहे का तुमचं आज्ञापालन आहे मला माहिती नाही, कारण दोन्हीचा हे असेल. त्यामुळे त्यांनी एक शांत म्हणलं की मला खरंच पाच मिनटं कुणाच्याही तोंडातून भ्रम मिळ निघालेलं नाही आहे. म्हणजे आत्ताच्या शिक्षकांचा पण खूप चांगला दरारा आहे असं मला वाटतं. मुलांनो, आज तुम्हाला जे काही हे गणवेश गणेश वाटप किंवा गणवेश वाटप किंवा पुस्तकं वह्या वाटप हे मिळणार आहे, ते ही मदत म्हणून आहे असं समजू नका. एक एक प्रकारचं बक्षीस म्हणून आहे असं समजा. मदत याचा अर्थ वेगळा आणि बक्षीस याचा अर्थ वेगळा असा होतो. तुम्ही काहीतरी चांगलं काम केलेलं आहे अशा अर्थाने हे तुम्हाला दिलेलं आहे. मदत म्हणल्यानंतर उगाच काहीतरी फ्री मिळालं असा अर्थ होतो. सध्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जे मदत म्हणून करतं तशी ही मदत नाही आहे. ही एका प्रतिष्ठानं केलेलं चांगलं काम आहे हे लक्षात घ्या आणि त्याचा चांगला सदुपयोग करा असं मला वाटतं. अशाच प्रकारे भरपूर संस्था असतात.
त्यांच्या पाठीमागं हे जे काही बरेच धनवान लोक असतात ते त्यांना मदत करत असतात, म्हणून त्या संस्था चालतात. ही शिवप्रेरणा प्रतिष्ठान जी आहे ही खरंच चांगल्या प्रकारे काम करते. म्हणजे सायकल वाटप म्हणा किंवा आणखी तत्सम योग्य वस्तू वाटप, याच्यामुळं बऱ्याच जणांना खूप त्याची मदत होते आणि त्याच्यामुळं त्यांचा शिक्षण जे सोपस्कर होतं. सध्याचं शिक्षण हे तसं स्वस्त राहिलेलं नाही आहे. खाजगी शाळांमधलं जे काही फीजचं प्रका प्र प्रमाण आपण बघतो हे खरंच सामान्य माणसांना परवडणारं आहे. त्यामुळे नगरपालिकेमध्ये जे काही फ्री फ्रीच आहे ना आत्तापर्यंत, नाही नगरपालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये हे जे काही फ्री शिक्षण मिळतं याचा खरंच तुम्ही चांगल्या पद्धतीनं फायदा घ्या. त्यामुळं तुमच्या या शिक्षणाचा जो काही बोजा आहे हा तुमच्या पालकांवर, आईवडिलांच्यावर नाही आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या, चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या. शिक्षण म्हणजे तो एक प्रकारचा तुमच्या भविष्याचा पाया आहे. तो पाया जर तो चांगला भरभक्कम झाला तर त्याच्या भविष्यामध्ये चांगले चांगले संस्कार घडू शकतात. ही जी काही शाळा आहे प्रतापसिंह हायस्कूल, याच्यातून खूप मोठे मोठे लोक तयार झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर, शिवाजीराव भोसले यांच्यासारखे मोठे मोठे लोक इथून शिकून गेले. इनफॅक्ट माझे वडील पण इथून शिकून गेलेले आहेत प्रतापसिंह हायस्कूलमध्ये. तर या मिळालेल्या संधीचा तुम्ही चांगला फायदा घ्या. शिक्षक पण चांगले आहेत, शाळा पण चांगली आहे, त्याचा चांगला फायदा घ्या. तुमचा हा जो काही बेस आहे हा चांगला करा आणि खूप मोठे व्हा असा मी तुम्हाला चांगला संदेश देतो. आणि याप्रमाणे तुम्ही चांगली मोठं मोठी लोकं व्हा, I A S व्हा, I P S व्हा, चांगल्या पद्धतीनं शिक्षण घ्या आणि खूप मोठे व्हा. Thank you so much.
यानंतर.
शिव शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे श्री बाळासाहेब शिंदे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्वप्रथम सव्वीस तारखेला जन्मदिवस बाळासाहेबांचा झाला आहे, पण बाळासाहेबांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. शिवप्रेरणा प्रतिष्ठानचं जे कार्य आहे ते मी मागील अनेक अनेक वर्ष बघतोय. आमच्या मी जिथे राहतो शाळेच्या मागच्या भागात, तिथेच बाळासाहेब पूर्वी राहायला असेल, त्यामुळे बाळासाहेबांची माझी पूर्वीपासूनची ओळख आहे, संबंध पण चांगले आहेत. आणि जिथं जिथं समाजकार्य असतं तिथं तिथं चांगल्या कामाला हात लावावा हे प्रत्येकाचा एक मनोदय असतो, तसे आज बाकीचे इथे जे दातृत्व असलेले लोक आपल्या आहेत, तर त्यांचासुद्धा हाच उद्देश असतो आमच्या लोकांचा की समाजाच्या गरजेची आणि जी आवश्यक कामं आहेत आणि जी चांगल्या प्रकारे केली जाते, तर तिथे प्रत्येकजण असा हातभार लावायला पाहतोच. तर फार मी काही बोलणार नाही आहे. तर या सर्व शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा जो उपक्रम आहे हा असाच वा वाढत जावो, आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहोत आणि सर्व विद्यार्थ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द.
संस्थापक अध्यक्ष माननीय बाळासाहेब शिंदे यांच्या यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या नगरपालिका शाळा, त्याचबरोबर प्रतापसिंह हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित माननीय कंग्राळकर सर, त्याचबरोबर पालेकर सर, फडतरे सर, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा गेली सहा वर्ष हा जो उपक्रम आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. जी प्रतापसिंह हायस्कूल असेल किंवा नगरपालिका शाळा असतील, या शाळेमध्ये शिकणारी मुलं जी आहेत ती अगदी हलाखीच्या परिस्थितीतून शिक्षण घेतात. त्यांचे पालक कुठंतरी मोलमजुरी करत असतात आणि अशा परिस्थितीतून ते आपल्या मुलांना शाळेमध्ये घालतात, शिकवतात आणि त्यांना कुठेतरी मदतीचा हात मिळावा या दृष्टीने विविध प्रतिष्ठान हे मदत करत असतात. आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठान हे अत्यंत म्हणजे खूप दातृत्व त्यांच्याकडे आहे. विविध समाजाचा सहभाग घेऊन अनेक स्तुत्य उपक्रम ह्या शिवप्रतिष्ठान मार्फत राबवले जात आहेत. त्यांचं मनापासून मी आभार मानते. आणि यासाठी शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत, यांना अशीच भरघोस मदत समाजाकडून मिळो आणि त्यांच्या माध्यमातून असंच उत्कृष्ट कार्य या विद्यार्थ्यांच्यासाठी घडो ही एक सदिच्छा व्यक्त करते. आपणास पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
त्यांचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब शिंदे यांचा वाढदिवसाप्रित्यर्थ ते दरवर्षी नगरपालिकेची शाळा, आपली प्रतापची हायस्कूल शाळा, या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असतात. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो, आभार मानतो त्यांचे. त्याच पद्धतीनं माननीय श्री या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले माननीय श्री श्रीधर कंग्राळकर साहेब, मॅनेजिंग डायरेक्टर कंग्राळकर असोसिएट सातारा यांची पावलं आमच्या शाळेला लागली. त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं. नक्कीच साहेब, तुम्ही सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आमचे विद्यार्थी वागतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी निमंत्रित असणारे उपाध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव इंगवले सर, सचिव दीपक पाटील, शांताराम बंके, निलेश शिंदे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विनोद निकम, कुमार पोतदार, मनोज निंबाळकर, विशाल भोसले यांचे मी शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून असणाऱ्या नगरपालिका शिक्षण मंडळाच्या प्रशासन अधिकारी शिंगाडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. निश्चितपणानं मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व नगरपालिका शाळातील, प्रतापशाह स्कूल शाळेतील सर्व शिक्षकांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि विशेष म्हणजे हा जो कार्यक्रम आपण ज्यांच्यासाठी घेतला, आयोजित केला, ते समोर बसलेले सर्व बाल चमू विद्यार्थी मित्र हो, तुमचे सुद्धा तुम्ही त्या कार्यक्रमासाठी शांततेनं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्या सत्कारमूर्ती बाळासाहेब शिंदे यांचे सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन आभार मानतो आणि थांबतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.